नक्की जर आपण लोकांच्या बैलांबद्दल चांगली आपल्या भावना ठेवणार तर आपला बैल अजून पण चांगला पळणार.
अजून गुलालात राहणार.
कधी कोणाच्या वाईटावर राहायचं नाही. आज आपला बैल पळतोय आणि एखादी गाडी हारते तर कधी त्याने हिनवायचं नाही. आज आपला पळतोय म्हणून घमंड नाही करायचं, माज नाही करायचा.
आपली नियत पाहिजे का लोकांचे बैल आपल्या समोर अं, गुलालात राहायचे आणि मग आपले बैल राहणारच.
हा, माज ज्या जो माज करतो त्याचा
शंभर टक्के. अं, दादा म्हणूनच दादाचा सच्चा भाई पण आपल्याला बघते सध्या गुलालात आहे. आणि
आम्ही असा शौक करतो दादा, आम्ही कधीच घमंड नाही करत. मी एक शब्द शब्द बोलतो, दोन चार ओळी बोलतो तुम्हाला. घमंड ना कर जिंदगी में, तकदीर बदलती रहती है, शीशा वही रहता है, बस तस्वीर बदलती रहती है. आज आपला बैल पळतोय पण घमंड करू नका. आपल्या बैलाला हरवणार पण चांगला बैल आहे, बरोबर?
शंभर टक्के बरोबर.
पण ती हार पचवायची ताकद ठेवायची कधी पण.
ताकद आपल्याच पाहिजे.
एक नंबर दादा, खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून. म्हणजे बघा मित्रांनो या क्षेत्रात दादा नमस्कार.
नमस्कार.
आजची या उसाटण्याच्या मैदानामधली मला तर वाटतं एक मोठी बिनजोड अं, खरोखर अं, आपल्या राणा आणि पबजीने करून दाखवले, एक अं, चांगली बिनजोड झाली. आजच्या बिनजोड बद्दल सांगा ना, कशी काय शर्यत जमली?
आज अ, गाडी जमली इथं मैदानात आल्यावर अ, नाव ठेवलं होतं, आपण नाव फिरवलं आणि दोन्ही बैल आमची सतत गुलालात होती आणि ही त्यांची आज आठवी शर्यत आहे, लगातार गुलालातच आहेत.
अं, खरोखर दादा आज आपण बघतोय बरेचसे मैदान झाले या सीझनला ही जोडी एकदम टिकून पलते आणि खरोखर अं, या जोडीने अं, कमी कालामध्ये नाव केलं. आता बघायला भेटतं लगातार म्हणजे आठ गुलाल भेटलेले आहेत या जोडीला. अं, बऱ्याचशा शर्यती बघितल्या, एकदम मागे सुटून पण ही अं, जी जोडी आहे ना ती ओव्हरटॅक करते आणि खरोखर अं, या जोडीचा म्हणजे नादच नाही. आज एक अं, चांगली मोठी मोठी गाडी झाली. अं, आपला अपोजिटला कोण होता?
द्वारलीचा हरण्या.
द्वारलीचा हरण्या होता आणि त्याच्यासोबत ओके बादल होता.
बादल होता, मानेऱ्याचा बादल.
अं, दादा खरोखर एक म्हणजे बघा एक महाराष्ट्रातला नामांकित नंदी आणि त्यांच्या विरुद्ध आपली आज शर्यत झाली, एकदम मैत्रीपूर्ण शर्यत होती. शर्यतीबद्दल सांगा थोडंफार.
गाडी चांगली पळाली आणि ते पण आपले मित्रच आहेत, अ, द्वारलीवाले, हरण्यावाले, आणि गाडी आमची मैत्रीपूर्ण झाली.
हम्म. अं, नक्कीच दादा कुठं ना कुठं तरी बघा या मैत्रीपूर्ण शर्यती होणे अं, गरजेचं असतं. आज अं, खरोखर आपला नंदी एवढा पलतोय आणि अं, क- जोडी पण चांगली पलते. या जोडीबद्दल व- काय वाटतं तुम्हाला?
जोडी अ, गणपती बाप्पाकडे आणि आई एकविराकडे एकच प्रार्थना आहे का ही गाडी पाऊस पडेपर्यंत म्हणजे ह्या सीझनला आपल्या मुंबईमध्ये अशीच गुलाल करत राहो, या आई एकविरेच्या चरणी आणि गणपती बाप्पाच्या चरणी हीच आमच्याकडं आमची प्रार्थना आहे देवाकडे.
अं, दादा आज पबजी पण आणि राणा पण दोघे पण घाटावरती चांगले पळतात.
हो.
ही गाडी मला तरी वाटतं घाटावर पळायला ना तरी पण एक नंबर स्पीड लागेल. काय वाटतं तुम्हाला?
हो, जरी आमचा राणा बारामतीत असेल आणि अ, अ, मानेरकरांचा आणि मुकुंद शेठ ठोंबरे यांचा पबजी जरी सातारा भागात असेल तरी आम्ही तो पैरा जुळवून आणणार आणि जिथं मैदान असेल नामांकित मैदान तिथं ही गाडी तुम्हाला पळताना पावसाळ्यात पाऊस पळताना दिसेल घाटावर पण.
अं, दादा आज आपण बघतोय अं, खरोखर म्हणजे हरण्या बोललं तर एक मोठा नंदी आणि एक मनामध्ये असतंच ना की शेवटी एवढी मोठी शर्यत पकडली आणि याच्या अगोदर पण बऱ्याचशा अशा मोठ्या मोठ्या शर्यती पकडल्या. शर्यती पकडताना म्हणजे काय तुम्ही मनामध्ये असतं किंवा कसं काय नियोजन असतं तुमचं?
नियोजन आपले दोन्ही बैल चांगले पळतायत आणि प- बैल पळण्यापेक्षा दोन्ही मालकांचा एक जीव जिथं झाला तिथं दोन बैल हमखास पळणारच.
हम्म.
ह्याच एवढ्या वर्षाचा माझा तरी अनुभव आहे.
अं, दादा राणा पण आवरे एवढे दिवस आपण बघतोय.
दादा, मोठी गाडी पकडताना असं मनामध्ये धाकधूक होतं. हा खरोखर महान भारत केसरी हरण्या म्हणजे एक मोठा नंदी, म्हणजे तुमच्या मनात तसं काहीतरी होतं का की ही गाडी पकडल्याच्या नंतर गाडी पडेल किंवा काहीतरी? कारण का गुलालातली गाडी आहे, प्रत्येकाला वाटतं की आपण गुलाल टिकून ठेवायला पाहिजे. तुमचं काय मत आहे?
बरोबरच आहे. आज आम्हाला भीती होतीच की नामांकित दोन्ही बैल होती आणि शिवाय आज तो महाराष्ट्रात महान भारत केसरी झालेला बैल आहे आणि चांगला पळतो, तर आम्हाला थोडी आज मनामध्ये भीती होती की गाडी होत होते का नाही होते, पण आमच्या बैलांवर, दोन्ही बैलांवर, हा राणावर राणावर पण विश्वास आहे आणि पबजीवर पण विश्वास होते की गाडी आम्ही जिंकणार आणि गाडीला गुलाल होणार.
दादा, काय वाटतं या जोडीकडे बघता कुठं ना कुठं तरी महादेवाच्या आशीर्वादाने जशा जोड्या जु- जुलतात?
हो, शंभर टक्के.
आणि आज अं, या मैदानाबद्दल काय सांगाल? बघा, हा मैदान बोललं की अं, प्रत्येकाच्या मनात एक वेगळीच उत्सुकता असते, कारण का आम्हाला उसरण्याच्या मैदानात पळायचं आहे आणि खरोखर या मैदानामध्ये गुलाल पण झाला.
हो, गुलाल झाला.
आणि अं, दादा, ही जोडी बघता अं, आज पण म्हणजे तेवढी स्पीडला हे केली, मला तर वाटतं बऱ्याचशा मैदानामध्ये ही ही जोडी म्हणजे एवढी स्पीडला पळायचं ना, अक्षरशः फोन फोन म्हणजे खूप सारे फोन येत असतील. आणि दादा, अं, बरेचसे तुम्हाला फोन पण येत असतील पायऱ्यासाठी, पण अं, जेव्हा ही एक- तर जेव्हा जोडी म्हणजे सोबत पळत असतं, चांगली पळत असतात, तेव्हा फोडायला पण थोडस आपल्याला अं, वेगळं वाटतं, कारण का संबंध पण जपायचे असतात.
हा बरोबर, नाही बरोबर, कारण अं, कसं माहिती आहे का, कंटिन्यू गाडी गुलाल आहे, त्याच्यामुळं आम्ही काही गाडी फोडणार नाही आणि ही गाडी कंटिन्यू पाऊस पडसपर्यंत गुलालात ठेवायचा प्रयत्न करणार आम्ही आणि हीच गाडी पळवणार.
हम्म. आता दादा, राणा बघायला गेलं तर आता आपला अं, इथनं येतोय बऱ्याचशा लांब
खोपोली,
लाडसर खोपोलीवर
खोपोलीवरनं.
सारसण खोपोली.
दादा, खोपोली म्हणजे खूप मोठा अंतर झाला, दीड दोन तासाचा अंतर. पण अं, इकडच्या म्हणजे आपल्या बिंजोड, जे मोठे मोठे बिंजोड होतात ना, तिथे आपल्या प्रत्येक मैदानात बघायला भेटतं.
बरं, हा
एवढं समजा एवढा सगळा मोठा टेम्पो करतो, तिकडे पण ज- ज- जरी शर्यती होत असल्या तरी पण इकडे आपला या- या भागामध्ये नाव पण जरा जास्त होतं, मोठे मोठे नंदी असतात, त्यांच्यासोबत केला लांब भेटतं.
बर, मजा येते. आणि कसं आहे, इकडचं पैरे वैल आमचं आमच्या इकडचेच आहेत, त्याच्यामुळं मग आम्ही इकडे येतो. आणि कसे मोठे मैदान असतात.
अं, दादा, आज कशा प्रकारे धन्यवाद करता आपल्या ड्रायव्हर लोकांचं, सुट्टी मेकर लोकांचं?
आता काय, आज गाडीच एक नंबर मारले, त्याच्यामुळं काय सर्वांचे आभारीच आहे मी.
ऍक्च्युली हरण्या एक नंबर बैल आहे, आपल्या मुंबईची शान आहे तो पण, भारत केसरी बैल आहे.
हा बरं,
ही शर्यत मैत्रीपूर्ण बैल पळतात, मालकांचे एकमेकांचे चांगले संबंध आहेत. तो पण एक नामांकित बैल आहे, आपल्या मुंबईचा ताज आहे तो पण.
संबंध आहे, बैल आहे,
पबजी आणि राणा बोललेले मुंबईतले नावाजलेले बैल आहेत, एकमेकांच्या विरोधात पण पळतात, पैरात पण पळणार, असा काही विषय नाही.
पैरा
शौक शौक मैत्रीपूर्ण असतो.
दादा, काय वाट दादा, काय वाटतं येणाऱ्या कालामध्ये म्हणजे कधी आपल्याला एकत्रित बैल पळताना बघायला भेटतील का?
शंभर टक्के एकत्र पैर
येणाऱ्या काळामध्ये नक्कीच एकत्र पळणार ना. खेळ आहे बघा, खेळमध्ये हारजीत होत असते असं काय. आणि आम्ही कुठल्या प्रकारचा जल्लोष नाही केला, बघितलं तुम्ही आता पण गुलाल वगैरे टाकला नॉर्मली ते, बाकी अशा काय घोषणाबाजी केल्या नाही.
नाही
कारण ह्याच्या पुढे आपल्याला मैदानात यायचंय, याच्या पुढे एकमेकांची शर्ती पण घ्यायचे, एकामेकांच्या पैरात पण बैल पळवायचे.
नाही बरोबर,
जर आपणच एकमेकांना हिनवलं तर मग कुठेतरी बैलगाडी क्षेत्राला डाग लागेल आणि
हम्म.
डाग लागेल.
कुठेतरी हा क्षेत्र बंद व्हायचं काम करायचं नाही आपल्याला. प्रामाणिकपणे सर्वांची शर्ती करायची आणि आनंद आपला घरी साजरा करायचा.
अं, दादा बघा, आता तुम्ही या क्षेत्रामध्ये अं, बरंचसं काय काय अनुभवलंय, पण अं, कुठं ना कुठेतरी इतरांच्या नंदीला देखील चांगलं बोलणं म्हणजे कुठेतरी एक चांगली भावना तुमच्या मनात नंदींबद्दल आहे, काय बोलताय?
नक्की जर आपण लोकांच्या बैलांबद्दल चांगली आपल्या भावना ठेवणार तर आपला बैल अजून पण चांगला पळणार.
अजून गुलालात राहणार.
कधी कोणाच्या वाईटावर राहायचं नाही. आज आपला बैल पळतोय आणि एखादी गाडी हारते तर कधी त्याने हिनवायचं नाही. आज आपला पळतोय म्हणून घमंड नाही करायचं, माज नाही करायचा.
आणि आपली नियत पाहिजे का लोकांचे बैल आपल्या समोर अं, गुलालात राहायचे आणि मग आपले बैल राहणारच.
हा, माज जो माज करतो दादा,
शंभर टक्के. अं, दादा म्हणूनच दादाचा सच्चा भाई पण आपल्याला बघते सध्या गुलालात आहे आणि
आम्ही असा शौक करतो दादा, आम्ही कधीच घमंड नाही करत. मी एक शब्द शब्द बोलतो, दोन चार ओळी बोलतो तुम्हाला. घमंड ना कर जिंदगी में, तकदीर बदलती रहती है, शीशा वही रहता है, बस तस्वीर बदलती रहती है. आज आपला बैल पळतोय पण घमंड करू नका. आपल्या बैलाला हरवणार पण चांगला बैल आहे, बरोबर?
शंभर टक्के बरोबर
पण ती हार पचवायची ताकद ठेवायची कधी पण.
ताकद आपल्याच पाहिजे.
एक नंबर दादा, खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून. म्हणजे बघा मित्रांनो, या क्षेत्रामध्ये ना आपला जसा नंदी आहे, जसं आपण आपल्या नंदीला बघतो ना तसे इतरांच्या नंदीला देखील बघितलं पाहिजे. आज पबजी आणि राणा जिंकला, भले आपला महाभारत के- केसरी हरण्याचा पराभव जरी झाला असेल तरी पण तेवढंच प्रेम इतरांच्या नंदीबद्दल पण आहे. धन्यवाद दादा मुलाखत दिल्याबद्दल, एक चांगलं वाटलं बोल.
धन्यवाद तुमचं पण मनापासून आमची मुलाखत घेतल्याबद्दल पबजीची आणि राणाची. नक्कीच तुमच्या चॅनलला सर्व लाईक, शेअर, सबस्क्राईब करतील अपेक्षा करतो.
अं, आणि दादाची मुलाखत पण येणार आहे सच्या भाईची, तर नक्की ती पण बघा.
ही दोन्ही आपलीच बैल आहेत, सच्या आणि राणा काय आणि पबजी काय आमचीच बैल, ग्रुपचीच बैल.
धन्यवाद दादा.